मकर आणि कर्क या दोन महत्त्वाच्या अंशांमध्ये येणाऱ्या भारतातील अनेक शहरांमध्ये वर्षातून दोन वेळा सूर्य अगदी डोक्यावर येतो. या वेळेला सावली शून्यावर जाते, म्हणून याला शून्य सावली दिवस असं म्हणतात. तेवीस मे दोन हजार पंचवीस रोजी अकोला शहरात हा दिवस अनुभवायला मिळालाय. सकाळी अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी अकोल्याच्या आकाशात सूर्याने अचूक झेनिथ स्थिती गाठली, म्हणजे अगदी डोक्यावर. सूर्य अगदी आपल्या माथ्यावर असल्यानं प्रत्येक वस्तूची सावली अगदी स्वतःच्या खालीच पडते, त्यामुळे ती आपल्याला दिसत नाही. हे दृश्य बघताना अनेक नागरिक आश्चर्यचकित झालेत. अनेकांनी फोटो काढलेत, मुलांना याचं महत्त्व समजावून सांगितलं. शहरातील शाळांमध्ये शिक्षकांनी मुलांना मैदानावर उभं करून झिरो शॅडो डे चं प्रत्यक्ष प्रात्यक्षिक दाखवलं. काही शिक्षकांनी सूर्य, पृथ्वी आणि सावली यावर आधारित माहिती सुद्धा दिली आहे. स्थानिक खगोलप्रेमी संघटनांनी सोशल मीडियावरनं याबाबत नागरिकांना आधीच माहिती दिली होती. त्यामुळे शहरातील बऱ्याच जणांनी याचा अनुभव घ्यायला मैदान, छत आणि उघड्या जागांमध्ये गर्दी केली होती. विज्ञानाशी नातं घट्ट करणारं, मुलांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवणारं आणि शहराच्या स्मृतीत कोरलं जाईल असं हे दृश्य अकोल्यात पाहायला मिळालं.